मुले पळवणारी टोळी सक्रिय, सहा वर्षांचा चिमुरडा वडजाई रोडवरून बेपत्ता. शहरात गेल्या काही दिवसांपासून संशयास्पद हालचाली वाढल्या असून मुले पळवणारी टोळी सक्रिय झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मौलवीगंज परिसरातील सहा वर्षांचा बालक मोहम्मद अमर मोहम्मद सलमान हा गेल्या तीन दिवसांपासून बेपत्ता असल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये चिंतेचे ढग दाटले असून पोलिसांनी या प्रकरणाचा तपास युद्धपातळीवर करावा अशी मागणी नागरिकांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. चोवीस जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास मोहम्मद अमर मौलवीगंज येथून अचानक बेपत्ता झाला. त्याच्या वडिलांचे छत्र आधीच हरवलेले असल्याने कुटुंब पूर्णपणे कोलमडून गेले आहे. परिसरातील नागरिक व नातेवाईकांनी शोध घेऊनही अद्याप अमरचा सुगावा लागलेला नाही. धुळे शहराच्या विविध भागात संशयित व्यक्ती फिरत असल्याच्या तक्रारी नागरिक करत आहेत. सोमवारी रात्री वडजाई रोड परिसरात एका अल्पवयीन मुलाला पळवून नेण्याचा प्रयत्न झाला, मात्र परिसरातील नागरिकांनी तत्काळ आरडाओरडा केल्याने अपहरणकर्ते पळून गेले. दोन महिन्यांपूर्वीही अशाच एका संशयिताला नागरिकांनी पकडून चाळीसगाव रोड पोलिसांच्या हवाली केले होते. या लागोपाठ घडणाऱ्या घटनांमुळे शहरात टोळी सक्रिय असल्याची चर्चा जोर धरत आहे. परिसरातील नागरिकांचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. मंगळवारी मौलवीगंज आणि वडजाई रोड परिसरातील संतप्त नागरिकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात धाव घेऊन निवेदन सादर केले. लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
आज तारीख ट्वेंटी सेवेंथ ऑफ जनवरी के दिन हम लोग धुले एस पी साहब से मुलाकात किए. मुलाकात करने की वजह ये थी कि पच्चीस ऑफ जनवरी के दिन मौलवीगंज परिसर से वार्ड नंबर पंद्रह के अंदर से उमर अंसारी नामक एक सात साल का उमर अंसारी एक सात साल का बच्चा जो घर से लापता हो चुका है, आज तक के मिला नहीं है. हम लोग तमामी धुलेकर जनता से, ग्रामीण से, धुले शहर के लोगों से, तमामी लोग ये अपील करना चाहते हैं कि और प्रशासन से अपील करना चाहते हैं कि इस बच्चों को ढूंढने में मदद करें, क्योंकि बच्चे का मसला ऐसा है कि इसके पिताजी भी नहीं है और माँ अकेली है. माँ का अकेला ही एक लौता बच्चा है. तो तमाम ही हम लोग धुलेकर नगर धुले कर जनता से, तमाम मुस्लिम नगर सेवक, सोशल वर्कर और घर के लोग ये तमाम धुलेकर जनता से अपील करते हैं कि प्लीज़ प्लीज़ ये बच्चा कहीं भी किसी को मिले तो बताए गए पते पर इंशाल्लाह आप लोग राब्ता करें और बच्चों को घर तक के पहुंचाने में मदद करें. यही हम लोग आप लोगों से अपील करते हैं.